श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माऊली नेहमीप्रमाणे त्या बाळाची वाट पाहत होते. इतक्या तो बाळ येतो, स्वामीला म्हणतो की स्वामीराया, मी आज लवकर उठलो आणि तुमच्याकडे लवकर आलो. स्वामी म्हणतात, बाळा आज तुला काय सांगू रे? बाळ म्हणतो स्वामीना, स्वामीराया सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा या जगात सगळ्यात सुंदर दृश्य कोणते असते? तर बाळा, संपलेल्या परिस्थितीतून स्वतःला बाहेर काढणे. बाळा, काही माणसे जर काही लोकांचे चांगले करूनही त्यांना वाईट समजत असतील तर हा काही त्यांचा दोष नसतो. कदाचित त्यांना ओळखण्या इतपत त्यांची पात्रता नसेल. आणि बाळा, काही गोष्टी देवावर सोडून देणे गरजेचे असते, कारण त्याची वेळ, त्याची योजना आणि त्याचे देणे हे आपल्या कल्पनेपेक्षा नेहमीच योग्य असते. स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोस ना? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया सांगा. ऐका, वादळाने जसा समुद्रातला सर्व कचरा किनाऱ्यावर येऊन पडतो, तसेच स सद्गुरू या वाक्यामुळे मनातील विषय विकारांचा कचरा देखील बाहेर फेकला जातो. म्हणजेच बाळा, आपण सद्गुरूंच्या सानिध्यात राहिलो तर आपल्या मनातील वाईट विचार पळून जातात. तसेच बाळा, आळस हा साधनेचा सर्वात मोठा शत्रू आहे. सतत कर्म करत राहा, कारण निष्क्रियता ही मनाला वाईट विचारांकडे नेते. म्हणून देवाचे नाम घ्यायला कधीही आळस करू नये. बाळा, शिकायला कधीही थांबू नका. ज्ञान हे जीवनातील महत्त्वाचे शस्त्र आहे, त्यामुळे नेहमी नवीन गोष्ट शिकत राहा. बाळा, मेहनत तेच करतात त्यांच्या मनात परिस्थिती बदलण्याची जिद्द असते, कारण बहाणे तर प्रत्येकाचेच असतात, पण परिस्थिती बदलणारे फार कमी असतात. बाळा, क्रोध हा आत्म्याचा शत्रू आहे, तो बुद्धीचा नाश करतो. क्षमा आणि संयम हेच क्रोधाकडे वरचे खरे उपाय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवन जेव्हा आनंद देईल तेव्हा ते चांगल्या कर्माचे फळ आहे असे समजा, आणि जेव्हा दुःख देईल तेव्हा अधिक चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे असे तुम्ही समजून जा. स्वामी म्हणतात, बाळा, काही माणसे बोलताना नीट विचार करीत नाहीत आणि शब्द जपून वापरत नाहीत. बोलण्यापूर्वी केव्हा पण विचार चांगला करावा आणि आपले शब्द जपून वापरा. अशाने माणसांचे मन दुखवले दुखवी दुखवले जाते. तसेच वागू नका. तसेच बाळा, अंदाज चुकीचा असू शकतो पण अनुभव मात्र नाही, कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना आहे आणि अनुभव आपल्या जीवनातील सत्य आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, निस्वार्थपणे केलेली सेवा खूपच मोलाची असते. कर्म चांगले असले की कोणत्या ना कोणत्या रूपात परमेश्वर आशीर्वाद देत असतो. बाळा, या जगात तुम्हाला दुःख देणारे कमी नाहीत. हे हे जितके शक्य आहे तितके सत्यही आहे. तुम्हाला आईच्या मायेने आम्ही जवळ घेतो आणि तुम्हाला जवळ घेणारे आमच्याशिवाय कोणीही नाही. बाळा, हे कायम स्मरणात ठेव आणि आनंदित राहा. जीवनात सुख दुःख येत जात असतात, पण नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तसेच बाळा, मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुझ्या पाठीशी आहे. आणि बाळा, प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, त्यामुळे सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. बाळा, यशस्वी होण्याचा एकच पर्याय असतो, तो म्हणजे दुसऱ्यांचे भले झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, माझा भक्त मला एक दिवस म्हणाला होता की स्वामी, सगळे रस्ते बंद आहेत, आशा संपली. तेव्हा आम्ही त्याला म्हणालो की विश्वास ठेव. तो म्हणाला की स्वामी, आशेचा किरणही नाही. तेव्हा त्याला आम्ही म्हणालो की अंधार कितीही असो, विश्वास ठेवलास तर प्रकाश आपोआप येतो. पक्षी उडतो कारण त्याला विश्वास असतो पंखावर. छोटे बाळ झोपते कारण त्याचा विश्वास असतो त्याच्या आईवर. तसेच बाळा, विश्वास ठेव आमच्यावर, सगळे काही ठीक होईल आणि सगळे रस्ते जरी बंद झाले तरी मी तुझ्या तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, त्या भक्तांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याचे जीवनाचे सार्थक झाले. तर बाळा, अशा ह्या काही गोष्टी असतात, त्याला घाबरून जायचे नसते. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामी स्वामीराया, माझा पण तुमच्यावर खूप विश्वास आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटाचा डोंगर नेहमी येतच असतो, कारण त्याचा सामना करण्यासाठी शक्ती परमेश्वर त्या व्यक्तीला देत असतो. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की न द्यावे आम्हा अंतर, सेवा घडावी निरंतर, न पडावा आपला विसर, मुखी स्वामी नाम निरंतर. हे ऐकून स्वामींना बाळाचे कौतुक वाटले. त्याच्या डोक्यावरून हात फिरवीत म्हणतात, बाळा, तू खूप मोठा होशील. स्वामी म्हणतात, बाळा, आपण जे काय करतो ते नेहमी परमेश्वर पाहत असतो. ही जाणीव नेहमी कायम ठेवावी आणि परमेश्वर आपल्याला हवा असेल तर त्याचे स्मरण करावे आणि आपली इच्छा त्याला अर्पण करावी. आणि बाळा, विचार करणे हे चांगले असते, पण तेव्हाच तेव्हाच जेव्हा तुमचा विचार हा संयमी असतो. पण जेव्हा तुमचा विचार हा अति होतो, जेव्हा तो काळजी, भीती आणि संशयात बदलतो, तेव्हा तुमचा विचार हा तुमचा शत्रू बनतो. हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, साध्या सरळ स्वभावाची, दुसऱ्यांवर सहज विश्वास ठेवणारी, दुसऱ्यांना पटकन माफ करणारी माणसे ही मूर्ख नसतात, तर परमेश्वराने त्यांना जगातला सगळ्यात मोठा खजिना दिलेला असतो, तो म्हणजे त्यांचे पवित्र मन. बाळा, तुझ्या लक्षात आले का? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. बाळा, संघर्षातून पळ काढण्यासाठी हजारो कारणे सापडतील, पण संघर्ष करताना ठाम राहण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, स्वाभिमान आणि हिंमत. तसेच बाळा, आयुष्यात झालेला त्रास विसरून जायचे असते, पण त्या त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवायचा असतो. आणि बाळा, आपल्या वागण्यात सत्य असले की आयुष्यात त्याचे फळ कुठेतरी मिळते. स्वामी म्हणतात, बाळा, आता तू घरी जा, खूप रात्र होत आले. स्वामींचे बोलणे ऐकून तो बाळ उठला आणि स्वामींचा नमस्कार करून घरी जायला निघाला. श्री स्वामी समर्थ.